श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे. 10 एप्रिल 2024 रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या कुठल्या इच्छासाठी किंवा कुठल्या इच्छेच्या पूर्तीसाठी तुम्हाला स्वामींना नवस करायचा असेल तर तुम्ही ह्या 10 तारखेला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून तुम्ही नवस हा करू शकतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही इच्छा असतील, काही मागणे असतील आणि तुम्हाला स्वामींना नवस करायचा असेल तर तो कसा करावा त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी नवस करू शकतात. बघा, तुम्हाला नोकरी हवी असेल, तुम्हाला शिक्षणात अडथळे येत असतील, तुमची घराची इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला मूलबाळ होत नसेल किंवा तुम्हाला मूलबाळ होण्यासाठी गर्भधारणा होते परंतु गर्भ काही महिन्यानंतर खराब होतो, बाळ मृत अवस्थेत जन्माला येतं, अशा कोणत्याही तुमच्या गोष्टींसाठी तुम्ही स्वामींना नवस करू शकतात. आता नवस करण्याची देखील एक पद्धत आहे. बघा, प्रत्येकजण नवस करतो परंतु आमचा नवस पूर्ण झाला नाही असं प्रत्येकजण म्हणत असतो, कारण नवस हा त्यांच्याकडनं एक चुकीच्या पद्धतीने केला जातो किंवा ते नवस करतात पण परंतु त्यांच्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. मग ते म्हणतात नवस करून काहीही होत नाही, स्वामी आमचा नवस पूर्ण करत नाही. तर बघा स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज हे आपला प्रत्येक नवस हा पूर्ण करत असतात. नवस करताना फक्त तो पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आपल्याला करायचा असतो. आणि नवस कसा करायचा तर बघा, नवस कसा करायचा हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, तुमची कुठलीही इच्छा असू दे, तुमची जर का मूलबाळ होण्याची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून या 10 तारखेला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून तुम्हाला स्वामींना नवस बोलायचा आहे. आता हा नवस तुम्हाला स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊनच बोलायचा आहे. श्री सद्गुरू स्वामी समर्थांना नवस करायचा अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुम्हाला कोणती मोठी पूजा किंवा कोणते व्रत वैकल्य करण्याची गरज नाही. तर तुम्ही फक्त स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो जिथे आपल्या देवघरात ठेवला असेल तिथे किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन तुम्हाला हा नवस करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अगदी दररोजच्या प्रमाणे तुमची पूजा ही करून घ्यायची आहे. तुमची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवासमोर तुम्हाला अगरबत्ती दिवा लावायचा आहे. परंतु आपल्याला या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी नवस करायचा असेल तर तो तुम्हाला स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाऊनच करायचा आहे. आपल्याला नवस बोलण्यासाठी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला या 3 फुलांचा उपाय करून नवस बोलायचा आहे.
तुम्हाला 3 फुलं घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही झेंडूची लाल किंवा पिवळी फुलं घेऊ शकतात, गुलाबाची 3 फुलं घेऊ शकतात किंवा शेवंतीची पिवळी फुलं घेऊ शकतात किंवा सोनचाफ्याची 3 फुलं तुम्ही पिवळी घेऊ शकतात. तुम्हाला पिवळी फुलंच घ्यायची आहे, गुलाब असेल तर लाल गुलाब घेतला तरी चालेल. तुम्हाला ही फुलं घेऊन स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा केंद्रात जायचं आहे आणि स्वामींच्या चरणाशी बसून तुम्हाला हा नवस बोलायचा आहे. बघा, मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये तुम्हाला स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून हा नवस करता येणार नाही, कारण तेथे खूप गर्दी असते किंवा आतमध्ये गाभाऱ्यात जाऊ दिले जात नाही. जिथेही स्वामींचं मंदिर छोटं असेल, केंद्र असेल छोटं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा नवस करू शकतात. किंवा मग स्वामींच्या मंदिरात स्वामींच्या मूर्तीच्या बाहेर एक कासव असतं, त्या ठिकाणी तुम्ही हे फुलं ठेवून तुम्ही हा नवस बोलू शकतात. तुम्हाला 3 पिवळ्या कलरची किंवा लाल कलरची झेंडूची फुलं घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला स्वामींसमोर बसून स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींसमोर शांत चित्ताने बसून स्वामींना आपल्या मनातील जे काही मागणे आहे, ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा नवस बोलायचा आहे व स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, ही नेलेली फुलं आपल्याला आपल्या दोन्ही हातात धरायची आहे किंवा तुम्ही तुमच्या ओंजळीत देखील धरू शकतात. यानंतर आपल्याला स्वामींच्या चरणाकडे एकटक बघायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 मिनिटं डोळे बंद करून आपल्याला आपली इच्छा, आपला नवस स्वामींना बोलायचा आहे. नवस बोलताना त्यात तुम्ही तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना बोलायची आहे. आता आपण जी 3 फुलं नेली आहे तर तुम्ही 3 नवस बोलू शकतात. मग तुम्हाला मूलबाळ पाहिजे असेल त्यासाठी, मुलगा हवा असेल त्यासाठी, घराची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्यासाठी तुम्ही कोणत्याही 3 इच्छा स्वामींना बोलायच्या आहे. तुम्हाला या 3 इच्छा बोलून तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, माझा हा नवस आहे तो तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. बघा, जेव्हाही आपण कोणत्या देवाला नवस बोलत असतो, कौल लावत असतो, तेव्हा आपण त्यांना काही देणं भाग पडत असतो. काही वेळेला आपण असा नवस करतो की स्वामी समर्थ महाराज, माझी ही इच्छा पूर्ण करा, माझा हा नवस आहे, मी तुम्हाला 1 किलो पेढे देईल, माझा हा नवस आहे, मी तुम्हाला तुमच्या इथे येऊन अन्नदान करेल. तर बघा, आपल्याला असा नवस बोलायचा नाहीये. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वामींकडे असा नवस बोलायचा नाहीये. बघा, असा नवस बोलून स्वामींना ह्या गोष्टी कोणत्याच गोष्टी ह्या लागत नाही. तर स्वामींना फक्त आपल्याकडनं त्यांची भक्ती प्रिय आहे, आपल्याकडनं त्यांची सेवा प्रिय आहे. तर आपल्याला नवस बोलताना स्वामींना नवस असा बोलायचा, स्वामी समर्थ महाराज, माझी ही इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही बोला, ही इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. मी तुमचे 108 स्वामी चरित्र सारामृत याचे पारण करेल, मी तुमचे 108 तारक मंत्राचे अनुष्ठान करेल, मी तुमचे 11 किंवा 12 किंवा 108, 21, 51 गुरुचरित्राचे पारायण करेल. म्हणजे बघा, आपल्याला स्वामींना आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी विनंती करायची आहे आणि त्या इच्छापूर्तीच्या बदल्यात आपल्याला त्यांना त्यांची सेवा ही आपली सेवा, आपण त्यांची सेवा करणार आहोत असं आपल्याला सांगायचं आहे. बघा, स्वामी पैसेचे भुकेले नाही, स्वामी इतर गोष्टींचे भुकेले नाही. स्वामींना आपल्याकडनं पैसा लागत नाही, स्वामींना आपल्याकडनं पेढे इतर गोष्टी काहीही लागत नाही. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहे. तुम्ही त्यांना नवस बोलताना तुम्ही असंही म्हणू नका की मी तुमच्या मंदिरात येऊन 10 किलो पेढे वाटेल, 1 किलो पेढे वाटेल, मी असं करेल. तर बघा, तुम्हाला फक्त एवढं म्हणायचं आहे की स्वामी समर्थ महाराज, माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमची ही सेवा करेल, मी तुमची 1 लाख श्री स्वामी समर्थ जप हे पूर्ण करेल. म्हणजे तुम्हाला त्यांच्या सेवेमध्ये जेही करता येणं शक्य असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. जे काही तुम्हाला शक्य असेल, ज्या गोष्टी तुमच्याकडून शक्य असतील अशा गोष्टी जे तुम्ही करू शकणार आहेत अशा गोष्टी तुम्ही स्वामींना बोला. जसे की स्वामी, मी तुमच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येईल, स्वामी मी तुमचे 108 स्वामी चरित्र पारायण करेल. बघा, अशा गोष्टी तुम्हाला ह्या बोलायच्या आहे. स्वामींना नवस बोलण्या अगोदर तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या हातात जी 3 फुलं आहेत, बघा जी आपण फुलं नेलेली आहेत ही फुलं आपल्याला स्वामींच्या चरणाशी अर्पण करायची आहे. किंवा मग तुम्ही स्वामींच्या बाहेर छोटी एखादी स्वामींची मूर्ती असेल तिथे किंवा कासव असेल तिथे ही 3 फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. यानंतर एक यातलं फूल, यानंतर यातलं एक फूल तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि स्वामींना पुन्हा प्रार्थना करायची आहे. पुन्हा तुमचा नवस बोलायचा आहे की स्वामी महाराज, माझा हा नवस पूर्ण करा. माझा हा नवस पूर्ण झाल्यानंतर मी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये मी गरजू मुलांना दान करेल, मी तुमची ही सेवा करेल, मी तुमची ही सेवा पूर्ण करेल असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे एक फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बघा, हे फूल म्हणजे साक्षात स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामींना तुम्हाला म्हणायचं आहे, स्वामी महाराज, मी हे फूल घरी घेऊन जात आहे, मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जात आहे, तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला हे फूल कुठेही ठेवायचं नाही, तर तुम्हाला एक लाल किंवा पिवळा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ कोरा कपडा घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे आणि याची एक पुचकुंडी किंवा पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आता हे फूल तुम्हाला तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुमच्या देवघरात स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेलच, त्या ठिकाणी तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे. आता हे फूल किती दिवस ठेवायचं तर बघा, जोपर्यंत पुढचा स्वामी समर्थांचा प्रकट दिन येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे फूल, ही पुचकुंडी तुमच्या देवघरात ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा कराल तेव्हा ती उचलून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीपाशी ही पुडी तुम्हाला ठेवायची आहे. ही पुचकुंडी तुम्हाला उचलायची नाही, कुठे नेऊन टाकायची नाही, कुठेही ठेवायची नाही. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही पुचकुंडी ठेवू शकतात.
ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल, बघा जर का तुमची इच्छा 1 वर्षाच्या आत पूर्ण झाली तर तुम्हाला ही पुचकुंडी, ही पोटली उचलायची आहे आणि एखाद्या तीर्थक्षेत्री तुम्हाला ही पुचकुंडी नेऊन ठेवायची आहे किंवा तुम्ही एखाद्या पाण्यात, एखाद्या नदीवर तुम्ही ही पुचकुंडी विसर्जित करू शकता. तुम्हाला ही पुचकुंडी कुठेही टाकायची नाही, कुठेही विसर्जित करायची नाही, निर्मल्यात देखील टाकायची नाही. किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी स्वामींच्या केंद्रात गेला, मठात गेला, त्या ठिकाणी तुम्ही ही पुडी घेऊन जायची आहे आणि तिथे तुम्हाला ही पुडी ठेवून द्यायची आहे. तर बघा या पद्धतीने तुम्हाला हा नवस करायचा आहे. स्वामींना म्हणायचं आहे, स्वामी महाराज तुम्ही म्हणजे आशीर्वाद, तुमचा ह्या आशीर्वाद स्वरूपात तुम्हाला मी माझ्या घरी घेऊन जात आहे. स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करा. आणि बघा ज्यावेळेस तुम्ही इच्छा किंवा तुमचा नवस बोलाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची वाट बघायची गरज नाही आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाल्यावर मी हा नवस फेडेल, तुम्हाला याची वाट बघायची गरज नाही आहे. तुम्ही हा नवस बोलल्यानंतर तुम्ही बोललेली सेवा तुम्ही लगेच दुसऱ्या दिवसापासून चालू करा. बघा स्वामी महाराज 1001% तुमची ही इच्छा पूर्ण करतील. ज्यावेळेस तुम्ही एखादी सेवा बोललेली असाल तर तुम्ही ती सेवा लगेच दुसऱ्या दिवसापासून चालू करा. बघा तुमची ही सेवा पूर्ण होण्याच्या आत स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. काही वेळेला तुम्ही नवस बोलून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी सेवा करायला घेतात ती सेवा पूर्ण होण्याच्या आतच तुमची इच्छा ही पूर्ण झालेली असते. इतकी प्रभावी, इतकी प्रचंड शक्ती असलेली ही सेवा किंवा हा नवस आहे. बघा ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे, ज्यांना मूलबाळ हवं आहे, त्यांनी आवर्जून स्वामींना तळमळून स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमची इच्छा बोला, तुमचा नवस बोला. आणि बघा या 3 फुलांचा नवस तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून करून बघा. नक्कीच स्वामी महाराज तुमचा हा नवस पूर्ण करतील. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.